नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो आहे की स्तुती. स्तुतीमुळे दिवस चांगला जातो तर टोमण्यामुळे आयुष्य. कसं असतं माहिती आहे का, इन जनरल आपण आयुष्य जगत असताना बरीचशी लोकं आपली स्तुती करत असतात आणि मनुष्य हा प्राणी असा आहे ना ज्याला स्तुती ही प्रचंड आवडत असते भरपूर. जोही आपली स्तुती करतो ना तो व्यक्ती आपल्याला भरपूर आवडत असतो. पण जर एखादा व्यक्ती आपल्याला बोलत असेल, टोमणं मारत असेल तर ते आपल्याला सहन नाही होत. त्या व्यक्तीचा आपण तिरस्कार करतो, त्याला आपण जवळ कधीच करत नाही. पण आपल्याला जर आयुष्यामध्ये पुढे जायचं असेल, जर ग्रोथ करायची असेल तर आपल्याला बोलणं ऐकावं लागतं. मी मागच्या एका व्हिडिओमध्ये बोललो होतो की विचारल्याशिवाय सांगायचं नाही, तो नियम वेगळा आहे आणि हा नियम वेगळा आहे. जर आपल्याला ग्रोथ करायची असेल तर आपल्याला ऐकावं लागतंच. इनफॅक्ट जोही व्यक्ती पुढे गेलाय, जोही व्यक्ती सक्सेसफुल झालाय, त्या व्यक्तीनं भरपूर गोष्टी ऐकलेल्या असतात, सहन केलेल्या असतात. ज्याला शिकायचं आहे ना त्याला ऐकावं लागत असतं. Nobody is perfect. Perfect कोणीच नसतो. परफेक्ट होण्यासाठी आपल्याला शिकावं लागतं आणि शिकत असताना चुका होतातच. चुकणं हा शिकण्याचा पहिला टप्पा आहे. पण सपोज जर एखादा व्यक्ती आपल्याला बोलतोय, टोमणे मारतोय आणि जर आपण त्याच्यावर तिरस्कार करत असू, रागवत असू ना, तर समजून जायचं आपण आयुष्यामध्ये कधी पुढे नाही जात. कारण तो एक लिमिटपर्यंत आपल्याला बोलतो आणि नंतर आपला विषय सोडून देतो. समोरचा व्यक्ती बोलत जरी असला ना तरी तो व्यक्ती का बोलतोय त्याचं इंटेन्शन बघायचं. जर त्याच्या पाठीमागं आपण बदलावं, आपलं चांगलं व्हावं अशी जर भावना असेल ना, then it's okay. पण जी लोक आपल्याला सतत गोड बोलतात, आपल्याला प्रत्येक हाल हा मिळवतात ना, ती आपली खरी लोक नसतात. ते स्वतःच्या स्वार्थासाठी आपल्या जवळ आलेले असतात. आपला ॲक्च्युअलमध्ये खरा कोण असतो? जो आपल्या विरोधात उभारतो, आपल्याला भोट करतो, आपल्याशी बोलणं तोडतो, आपण चांगल्या मार्गावर जावं म्हणून आपल्याशी अबोला धरतो, आपल्यापासून लांब जातो, तो खरा आपला असतो. नाहीतर ज्यावेळेस आपण बाहेर पडतो ना, भरपूर लोक असतात, आपण काही केलेलं नसतं आयुष्यामध्ये तरी पण आपली भरपूर रिस्पेक्ट करतात, आपले मोठमोठे बड्डे करतात, आपल्याला मोठमोठे हार घालतात, आपले बॅनरवर फोटो लावतात. पण त्याच्या मागं त्यांचं काहीतरी मोटिव्ह असतं, त्यांना पोरं पाहिजे असतात. ते आपल्याला अशा छोट्या छोट्या गोष्टीचा आमिष दाखवून त्यांच्याजवळ करत असतात. पण हे आपल्या लक्षात येत नाही. मी मध्ये एक वाक्य लिहिलं होतं, तुझी स्तुती हेच तुझं पतन आहे, तुझी स्तुती हेच तुझं पतन आहे, स्वतःला सांभाळ मित्रा, खूप मोठं दुकान आहे. त्यामुळे जर एखादा व्यक्ती आपल्याला बोलत असेल, आपल्याला जर टोमणे मारत असेल ना, तर त्याचा जास्त तिरस्कार नाही करायचा, त्याला पॉझिटिव्हली घ्यायचा आणि ग्रो करत राहायचं. कारण स्तुतीमुळे आपला दिवस चांगला जातो, पण टोमण्यामुळे आपलं आयुष्य चांगलं जातं. बऱ्याचदा आपले आईवडील, आपले शिक्षक आपल्याला भरपूर बोलत असतात, पण याच्या पाठीमागं त्यांची जी निखळ भावना असते ना, ती फक्त एकच असते की आपलं चांगलं व्हावं, आपण पुढे जावं. त्यामुळे जर असं आपल्याला कोणी बोलत असेल तर त्या गोष्टीचं जास्त कधी राग नाही म्हणायचा, कारण आपण बोलणं ऐकल्याशिवाय, घाव सोसल्याशिवाय आपण घडत नसतो. आपल्याला ते शब्द लागले पाहिजेत. जेव्हा शब्द लागतात ना त्यावेळेस मग आपल्या आतमध्ये एनर्जी क्रिएट होते, आपण काम करायला लागतो, मग आपल्यामध्ये बदल व्हायला लागतो, आपण ग्रोथ करायला लागतो. त्यामुळे जर कोण बोलत असेल ना, जास्त मनावर नाही घ्यायचं, स्वतःला खूप भाग्यवान समजायचं. कारण भरपूर लोक असे असतात की त्यांना बोलणारं देखील कोण नसतं आयुष्यामध्ये. त्यामुळे जर आपल्याला जर आयुष्यात पुढे जायचं असेल, ग्रो करायचं असेल, जर आपल्याला आपलं आयुष्य उज्ज्वल व्हायचं असेल ना, तर अशा लोकांना कधी मनावर नाही घ्यायचं. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.